महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा bell icon.
Uran railway station गेटजवळ एका भरधाव कारने स्कूटीवर जाणाऱ्या एका दाम्पत्यासह त्याच्या मुलीला जोरदार धडक दिली आहे. या अपघातात पवित्र मोहन बाराल वय वर्ष चाळीस व पत्नी रश्मिता पवित्र बाराल वय वर्ष सदतीस यांचा मृत्यू झाला आहे. तर लहान मुलगी परी पवित्र बाराल सुमारे तीन वर्ष ही गंभीर जखमी झाली असून उपचार घेत आहे. पवित्र हे आपल्या परिवारासह सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी टाउनशिप येथे वाढदिवस साजरा करून सुमारे साडेदहा वाजता घरी परतत असताना मागून क्रेटा कार भरधाव वेगाने येऊन स्कूटीवरील दाम्पत्यांना धडक देऊन वरपडत नेऊन भिंतीला आदळले आहे. अपघातात स्कूटी चालक पवित्र व त्यांची पत्नी रश्मिता यांच्या गंभीर दुखापत झाल्याने मृत्यू झाले आहे. तर तीन वर्षाची मुलगी नवी मुंबई येथे रुग्णालयात उपचार घेत आहे. या अपघातावेळी क्रेटा कारचे चालक jay chandrahas gharat यांनी अपघात पडलेल्या व्यक्तींना मदत करायचे सोडून उपस्थित railway R P F police constable यांच्याशी हुज्जत घालून गालावर चापट मारून तेथून चालक जय घरत याने पळ काढून फरार झाला असल्याची तक्रार उरण पोलीस ठाणेमध्ये दाखल करण्यात आली आहे. या अपघाताची माहिती मिळताच उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश निकम उपस्थित होते. कार चालक जय घरत यांच्या विरोधात भादवी कलम तीनशे चार अ, तीनशे त्रेपन्न, दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदतीस, तीनशे अडतीस सह एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौतीस अ ब प्रमाणे उरण पोलीस ठाणेमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या अपघाताने संपूर्ण उरण हादरले होते. तसेच संपूर्ण कुटुंब या अपघातात उद्ध्वस्त झाल्याने उरणचे नागरिक दुःख व्यक्त करीत आहे. या अपघाताचे कारणीभूत असलेले कार चालक याला कठोर शिक्षा होण्यासाठी उरण मराठी पत्रकार संघाने व अखिल भारतीय जनवादी महिला संघटना रायगड जिल्हा कमिटी यांनी मागणी केली आहे. या घटनेचा पुढील तपास उरण पोलीस करीत आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.